आज जळगाव शहराला लागून असलेल्या ममुराबाद रस्त्यावरील LK फार्म हाऊसवर एक डमी कॉल सेंटर सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावर पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली. पोलिसांनी जेव्हा या ठिकाणी धाड टाकली तेव्हा संपूर्ण प्रकार बघून पोलिसांना देखील धक्का बसला. या ठिकाणी चक्क एक कॉल सेंटरच उभारण्यात आले होते. या कॉल सेंटरवरून रात्रीच्या वेळेस परदेशी नागरिकांना फसवण्याचं काम या ठिकाणाहून सुरू होते. हे फार्म हाऊस जळगाव शहराचे माजी महापौर ललित कोल्हे यांच्या नावे असून या ठिकाणाहून 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनास्थळाहून 31 laptop पोलिसांना आढळून आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते व इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पोलिसांनी जागेच्या मालकासह एकूण 8 जणांना ताब्यात घेतले आहे. तर या ठिकाणाहून शहाबाद आलम, निशांत नुरी, शाफिक आलम, हासिद रसीद, नरेश आगारिया, चंदू आगारिया, राकेश आगारिया यांच्यासह मुंबईवरून या ठिकाणी जेवण बनवणारा अली गेला याला देखील पोलिसांनी यावेळेस ताब्यात घेतले आहे. या कॉल सेंटरमध्ये प्रत्यक्षात 20 ते 25 जण काम करत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळेस दिली. यातील बहुतांश काम करणारे हे राज्याबाहेरील असल्यामुळे हे रॅकेट आंतरराज्यीय स्वरूपाचे असल्याची माहिती यावेळेस पोलिसांनी दिली. पोलिसांच्या नजरेतून चांगल्या गोष्टी सुटतील, परंतु कोणताही अवैध धंदा किंवा 2 नंबरचे काम सुटत नाही. कोणतेही अवैध काम करायचे असेल तर तुम्हाला त्याच्या आधी सेटिंग लावावं लागतं आणि मग बिनधास्तपणे तो धंदा सुरू ठेवता येत असतो. तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू असलेल्या एवढ्या मोठ्या कॉल सेंटरचा तालुका पोलिसांना माहिती नव्हती का, अशी चर्चा देखील यावेळेस शहरात सुरू होती. सुनील भोडे, Sakshidar News, जळगाव.
काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एका 3-4 किलोमीटर अंतरावर ममुराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे, LK form नावाचं. त्या ठिकाणी <clears throat> जे कॉल सेंटर आहे, बोगस कॉल सेंटर, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना फसवलं जाते अशी प्राथमिक माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात. त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्याच्याबद्दल कल्पना दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण 1 वाजेच्या दरम्यान छापा टाकला. <clears throat> तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं. त्याची आम्ही खातरजमा केली. तर त्या ठिकाणी 31 laptop मिळालेले आहेत. पूर्ण एका हॉलमध्ये ते एक कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे.
24 क्युबिकल्स आहेत, 31 तिथं laptop मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण, तर त्याच्यामध्ये एक दोन सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या. तर त्या ओपन सिस्टीममध्ये प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला foreign नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत. त्याच्यामध्ये amazon, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी <clears throat> त्यांची हे झालेलं आहे, अडचण आहे किंवा कुठल्याही अशी कारणं सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. त्या लॉगमध्ये काही आढळलेलं की अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. बाकीचे सिस्टीम बंद होते, त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यातला डाटा दिसलेला नाही. तर ते आम्ही सर्व हे 31 laptop हे सीज केलेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला 4 जण संशयित मिळालेले आहेत. सबराज, शाबाज आलम, जिशान नुरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकात्याचे आहे असं सांगत आहेत. ते सज्ञान आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आपण, त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. <clears throat> त्यांच्याकडेच चौकशी केली असता साधारण 20 ते 25 लोक इथे काम करतात. 9 तारखेनंतर हा सेटअप झालेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्राथमिक तपासात, परंतु त्याच्याबद्दल खात्री आम्ही करत आहोत की एक्झॅक्टली कधीपासून सुरू झालं आहे. हे जे 25 जण आहेत हे टोटल मुंबईवरून सगळीकडून येऊन इथे काम करतात असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. शनिवार रविवारी असल्यामुळे त्याच्यातले जवळपास 19 ते 20 जण सुट्टीसाठी गेलेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही पुढची कारवाई करत आहोत. हे जे हँडलर आहेत हे मुंबईवरून हे हँडलिंग करत होते. याच्यामध्ये अकबर, आदिल आणि इम्रान असे 3 नाव आम्हाला समजलेले आहेत. याच्याबद्दल त्यांचे पूर्ण डिटेल देऊन आम्ही खात्रीशीर त्याच्याबद्दल खात्री करत आहोत. लोकल जे आहे ते हे ललित कोल्हे नावाच्या व्यक्तीचं हे LK form हे फार्म हाऊस आहे. तर त्याचे ओनर ते आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंदू आगारिया हे 2 व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते. त्यांचा सहभागही दिसून आलेला आहे. त्यामुळं आता सध्या <clears throat> हे आणि अली नावाचा एक कुक होता तिथे, तो पण मुंबईवरूनच त्यांनी आणलेला आहे. तो सगळ्यांना जेवण बनवून देत होता तिथं. हे सगळी आपण माहिती आता घेतलेली आहे. हे 8 जण आपण ताब्यात घेतलेत, म्हणजे ललित कोल्हे, नरेंद्र आगारिया, राकेश आगारिया, अली, शाबाज आलम, जिशान नुरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद. आणि बाकीच्या आरोपी आता शोध सुरू आहे. <clears throat> बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दलची आणि पुढील तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाईल.